नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगत असते की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी निदान एकतरी देसी गाय असावी. तर शेतकरी मित्रांनो, गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये आईच्या खालोखाल महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर त्या ठिकाणी त्याचबरोबर गाईला देवता म्हटलेला आहे. हा धार्मिक भाग किंवा या काही अंधश्रद्धाळू गोष्टी जरी आपण बाजूला ठेवल्या, असं म्हटलं जातं की गाईच्या शरीरामध्ये किंवा पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. तर हा धर्म धार्मिक भाग जरी आपण बाजूला ठेवला तरी देखील ह्या ज्या गाईच्या जे मिळणारं गाईपासून मिळणारं पंचगव्य जे आहे ना, तर त्याचा आपल्या शरीरासाठी, शेतीसाठी, पर्यावरणासाठी अतिशय उपयुक्त असे या ठिकाणी फायदे आहेत. आता आपण मी आम्ही जे या ठिकाणी घरच्या घरी जे शेतात खत वापरतो, तर या गाईचं गोमूत्र, त्याचबरोबर शेण आणि दूध, दही, तूप यापासून बनवलेलंच आम्ही या ठिकाणी खत शेतामध्ये वापरतो. तुम्हाला मी पंचगव्य या ठिकाणी करण्याचा व्हिडिओ दिलेला आहे. तर हे पंचगव्य आपल्या पिकासाठी किंवा जमीन सुपीक बनवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर या गाईचा गाईपासून मिळणारं पंचगव्य जे आहे ना, जसं की तूप असेल, दूध असेल, त्यानंतर ताक असेल किंवा गोमूत्र, शेण, तर या ठिकाणी ह्या सर्वच अवयवांचा किंवा सर्वच उत्पादनांचा उपयोग आपल्या माणसाच्या आरोग्यासाठी, त्याचबरोबर शेतीसाठी देखील अतिशय उपयुक्त ठरतो.
गाईच्या गोमूत्रामध्ये phosphorus, potassium, calcium, magnesium, ammonia, creatinine, nitrogen, sodium, कॉ कार्बोलिक ॲसिड्स, लॅक्टोज, पाचक रस, हार्मोन्स व अनेक खनिजद्रव्ये असतात, जे मनुष्याची शरीरशुद्धी व पोषण करतात.
गाईचे शेण हे गंधक, sodium, manganese, zinc, phosphorus, nitrogen यासारख्या तत्वांनी परि परिपूर्ण असून ते केवळ खत म्हणून नव्हे तर औषधी म्हणूनही फायद्याचे मानले जाते. गाईच्या दुधामध्ये प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि एन्झाईम्स भरपूर असतात, ज्यामुळे आपल्या शरीरासाठी ते अत्यंत महत्त्वाचे ठरू शकते. त्याचबरोबर या गाईच्या दुधापासून बनवलेल्या दह्यामध्ये या दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे पचनास मदत करतात आणि आतड्याचे आरोग्य सुधारतात. त्याचबरोबर या गाईच्या गाईच्या दुधापासून बनवलेल्या तुपामध्ये तर मोठ्या प्रमाणात औषधी गुणधर्म असतात आणि आयु आयुर्वेदिक उपचारामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणात वापरले जाते. गोमूत्रामध्ये देखील प्रतिजैविके, दाहक विरोधी आणि डिटॉक्सिफाईंग असल्यामुळे औषधी म्हणून याचा फार वापर केला जातो. त्याचबरोबर शेण हे तर नैसर्गिक खत म्हणून आपण वापरतोच वापरतो, जे जमिनीची सुपीका सुपीक. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाईचं गोमूत्र. तर या गाईच्या गोमूत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी खनिजे असतात. पोटॅशियम, नायट्रोजन, मॅंगनीज, लोह, त्याचबरोबर अनेक या ठिकाणी सोडियम, अनेक अशी या ठिकाणी खनिजे जी असतात ना, जी आपल्या आरोग्यासाठी देखील चांगली असतात. आता वस्त्रगाळ करून जर आपण या गाईचं गोमूत्र पिलं ना तर अनेक समस्या आपल्या दूर होतात. त्याचबरोबर उत्तम कीटकनाशक म्हणून देखील या गाईच्या गोमूत्राचा वापर केला जातो. पूर्वी घरामध्ये बघा गोमूत्र शिंपडलं जायचं घर शुद्ध करण्यासाठी, तर शेतामध्ये देखील पिकाचं वायुविजन सुधारणे, जमिनीची सुपीकता या ठिकाणी साठवून ठेव किंवा सुपीकता वाढवणे, त्याचबरोबर पिकांवर पडणाऱ्या अनेक बुरशीजन्य आजार असतील तर कीटकांचा, अळ्यांचा प्रादुर्भाव जर होत असेल तर त्याच्यावर आपण या या ठिकाणी गोमूत्राचा अनेक सेंद्रिय पदार्थ सेंद्रिय पद्धतीच्या खतामध्ये वापर करू शकतो. त्याचबरोबर या गाईच्या शेणामध्ये देखील गंधक, त्याचबरोबर अनेक प्रकारचे सल्फर, नत्र, स्फुरद यासारखे अनेक सोडियम, कॅल्शियम यासारखे अनेक घटक असतात, झिंक, फॉस्फेट, तर ते देखील आपल्या मोठ्या प्रमाणात पिकाच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. तसेच या गाईच्या शेणाचा अगरबत्त्या बनवणे, धूप बनवणे, कारण कीटकनाशक हा गुणधर्म त्याच्यामध्ये असल्यामुळे अगरबत्त्या बनवणे किंवा धूप बनवणे, त्याचबरोबर अनेक प्रकारचे सौंदर्य प्रसाधने बनवणे, अनेक या ठिकाणी ह्याच्यामध्ये त्याचा उपयोग होतो. आता दूध जर आहे ना, दुधामध्ये देखील अनेक पौष्टिक घटक असतात. आता या ठिकाणी या गाईच्या दुधामध्ये ओमेगा थ्री, ओमेगा सिक्स यासारखे अतिशय दुर्मिळ आणि खनिजे विद्राव्य करणारे घटक असतात. आता ह्या गाईचा जो वरती कुबडा आहे ना, तर ह्या कुबड्यामध्ये या ठिकाणी सूर्यकिरण शोषून घेण्याची क्षमता असते आणि सूर्यकेतू नाडी असते, ज्यामुळे तिच्या सर्व उत्पादनांना सोनेरी रंग किंवा पिवळा रंग येतो. कारण या कुबड्यामध्ये असणारी सूर्यकेतू नाडी जी आहे ना, ती दुधामध्ये किंवा तिच्या उत्पादनामध्ये सोनेरी क्षार सोडते आणि जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर या ठिकाणी तिच्या गो गोमूत्र, शेण किंवा दूध, तूप, तुपामध्ये तर अतिशय चांगले झिंक, फॉस्फेट, गंधक यासारखे अतिशय आपल्या शरीराला आरोग्य उपयोगी असणारे घटक असतात. त्याचबरोबर आपल्या पिकासाठीही उपयुक्त असणारे अनेक अठरा मूलद्रव्ये आपल्या पिकाच्या वाढीसाठी जे उपयुक्त असतात ना, ते आपल्याला ह्या या ठिकाणी या ठिकाणी गीर गाईच्या दुधामध्ये किंवा संपूर्ण पंचगव्यामध्ये आपल्याला मिळतात. तर या गाईचं उगमस्थान जर म्हटलं आपण तर गुजरातमधील गीर अभयारण्यामध्ये हिचं या ठिकाणी अस्तित्व आढळतं किंवा अतिशय पौष्टिक आणि पुराण ग्रंथामध्ये उल्लेख असणारी अशी ही गाय आहे. हिच्या अंगावरून आपण हात जरी फिरवला ना तरी आपले रक्तदाब किंवा मधुमेह यासारखे आजार कमी होतात. त्याचबरोबर या गाईच्या सानिध्यात जरी राहिलं तरी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारची उच्च अशी काय म्हणतात त्याला उच्च अशी ऊर्जा असते की जे वातावरण प्रसन्न करण्याची ताकद या गाईच्या सानिध्यात राहिल्यानंतर असते. तर या गाईच्या सानिध्यात आसपास कोणत्याही प्रकारचे कीटकांचा प्रादुर्भाव होत नाही, अतिशय चांगल्या प्रकारची ऊर्जा असते, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा असते वातावरणामध्ये.
आणि मोठ्या प्रमाणात वातावरण शुद्ध करण्याचं काम देखील या गाईच्या संपूर्ण या ठिकाणी उत्सर्जनातून होतं, ज्यामुळे आपलं आरोग्य तर निरोगीच राहतंच. त्याचबरोबर या गाईच्या उत्पादनापासून आपण जर सेंद्रिय शेतीमध्ये याचा वापर जर केला तर मोठ्या प्रमाणात आपली जमीन सुपीक राहणे, त्याचबरोबर पिकांची वाढ जोमदार होणे, सूक्ष्म जमिनीमध्ये आवश्यक असणाऱ्या सूक्ष्मजीवांची वाढ होणे किंवा पिकांना लागणारी अठरा मूलद्रव्ये तर या गाईच्या उत्पादनापासून आपल्याला ती मिळतात, जे आपण पिकाच्या वाढीसाठी वापरू शकतो. आणि मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा कमी वापर करून आपण ह्या ह्या गाईचा वापर गाईच्या उत्पादनाचा वापर करून आपण शेती करू शकतो. एकोणीसशे साठच्या पूर्वी हरित क्रांती होण्याच्या अगोदर आपण आपला भारतीय शेतकरी जो आहे ना तो पारंपरिकच शेती करत होता आणि पारंपरिक शेतीमध्ये या गाईच्या जे पंचगव्य आहे त्याचाच वापर शेतामध्ये खत म्हणून करत होता आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचे त्यावेळेसच्या पिकावर रोग, कीड किंवा आजार पडत नव्हते आणि म्हणजे चांगल्या प्रकारचं उत्पादन देखील घेत होता आणि निरोगी आय आयुष्य जगत होता. पण आपण सध्या बघत आहे की ह्या गायी ज्या आहेत ना यांची संख्या म्हणजे कोटीच्या आसपास जी होती ना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, ती आता काही लाखांवर आणि हजारांवर आली आहे म्हटलात तरी चालेल. म्हणजे गाय ही आपल्या आपल्या आयुष्यातून किंवा आपल्या संस्कृतीतून हद्दपार होत चाललेली आहे, जी अत्यंत आपल्या पुढील पिढीला किंवा पुढील संस्कृतीला अत्यंत घातक अशी जर गोष्ट म्हटलात तरी चालेल. कारण ह्या गाईच्या वापराने किंवा या गाईच्या सानिध्याने जर पूर्वी लोकांची निरोगी आरोग्य यष्टी होती किंवा या ठिकाणी सुपीक आणि समृद्ध अशी शेती होत होती किंवा अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण जे आपल्या घरात किंवा मांगल्याचं वातावरण जे आपल्या घरी असायचं. कारण आम्ही बघा आमच्या घरी गाय आणि या ठिकाणी नंदीचा जोडा ठेवलेला आहे, त्याचबरोबर तिची छोटी पिलं देखील आहेत. तर आमच्या घरी अतिशय प्रसन्न असं वातावरण असतं. धार्मिक कार्यामध्ये असेल किंवा कोणत्याही या ठिकाणी सण समारंभाला प्रथम आमच्या ह्या गाय आणि नंदीच्या जोडीची पूजा करून आम्ही आमच्या सणांना सुरुवात करतो. फक्त याच्या पाठीमागे अंधश्रद्धा नाही, तर अतिशय खरोखरच म्हणजे अगदी प्रसन्न असं वातावरण किंवा अतिशय उत्कृष्ट किंवा क्रियाशील अशी ऊर्जा या ठिकाणी आपल्या आसपास या गायीच्या सानिध्यानं आपल्याला पाहायला मिळते. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये भगवान श्रीकृष्णाने देखील या गायीचं या ठिकाणी अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या गाई घरी अशी एखादी गाय असावी की किमान एखादी, ज्याला शक्य नाही खूप घेण्याची त्यांच्या घरी किमान एखादी असावी, त्यांच्या घर घरातील लोकांना किंवा त्यांच्या मुलाबाळांना. तर या गायीपासून जे दूध, तूप आणि जे इतर उत्पादनं मिळतात ना तर त्याचंच सेवन करावं. कारण या गाईच्या दुधामध्ये, तुपामध्ये, दह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची जी आहेत ना तर खनिजे असतात, ज्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढणे, हृदयाचं आरोग्य सुरळीत राहणे, मधुमेह, रक्तदाब यासारख्या आता सध्या जे अनेक कॅन्सरसारख्या अगदी मोठ्या आजारावर देखील उपचार ह्या गाईच्या दुधाने दुधाच्या आणि तुपाच्या सेवनाने होऊ शकतात. त्याचबरोबर या गाईच्या गोमूत्राचं जर नियमित आपण सेवन केलं तर देखील आपले बरेच आजार या ठिकाणी कमी होऊ शकतात. या गाईच्या शेणाने आपण जरी घरा घर किंवा दार किंवा अंगण जरी आपण सारवलं तरी देखील अनेक चांगल्या प्रकारचे या ठिकाणी घटक आपल्याला त्याच्यातून मिळत असतात. गाईच्या अंगावरून हात फिरवला किंवा त्याच्या शेणाला हात लावला किंवा तिच्या सानिध्यात जरी राहिलं ना तरी अनेक मोठ्या प्रकारचे अनेक मोठे मोठे आजार देखील आपले कमी होऊ शकतात. तर अशा प्रकारे म्हणजे अगदी आपल्या देसी गाईचा पुरस्कार करणे किंवा देसी गाईचं आपल्या गोमाता किंवा आपली गोधन आहे ना तिचं महत्त्व सांगण्याचा किंवा तिचं थोडं थोडी महती सांगण्याचा प्रयत्न मी माझ्या व्हिडिओमधून केलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या घरी किमान एक तरी गाय असावी आणि या गाईच्या उत्पादनाचा वापर करून सर्वांनी आपलं आरोग्य देखील निरोगी ठेवावं आणि सेंद्रिय शेती मुळात करण्याचा प्रयत्न करावा. सेंद्रिय शेती ही शाश्वत शेती आहे, जैविक शेती आहे. आपली परिसंस्था या ठिकाणी आपली परिसंस्थेचं कार्य जर सुरळीत चालायचं असेल किंवा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला सकस अन्नधान्याचा पुरवठा करून घ्यायचा असेल किंवा शेती सुपीक आणि समृद्ध बनवायची असेल, जैविक बनवायची असेल तर तुम्ही अशा गाईच्या उत्पादनाचा वापर आपल्या शेतीमध्ये करा आणि या ठिकाणी शेती समृद्ध करा.
गीर गाय आणि इतर भारतीय आणि आंतरराष्ट्रीय गायींमधील प्रमुख फरक म्हणजे नितंबाचे हाड आणि उंच कुबड. गीर गाईचा कुबडा हा सूर्य-केतू नाडीशी जोडलेला आहे, जो नैसर्गिक उपचार शक्तीशी संबंधित आहे. जेव्हा या गायी नैसर्गिक सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येतात तेव्हा ही रक्तवाहिनी गायीच्या रक्तातील द्रवपदार्थामध्ये सोन्याचे क्षार सोडते, ज्यामुळे गीर गाईच्या दुधापासून बनवलेल्या लोणी आणि तुपांना नैसर्गिक सोनेरी रंग येतो. हे क्षार मानव आणि प्राण्यांमधील अनेक रोगांशी लढण्यास आपल्याला मदत करू शकतात. भारतात अनेक दूध उत्पादक आता गीर देसी गीर गायींना प्रोत्साहन देत आहेत, कारण त्यांच्यापासून त्यांना प्रचंड फायदा मिळतो. त्याचबरोबर मौल्यवान संपत्ती बाळगल्यासारखं गीर गाय पाळणे हे आहे.